एका सुंदर, हिरव्यागार आणि शांत जंगलात रंगीबेरंगी बकरी नावाची राणी राहत होती. तिच्या अंगावर विविध रंगांच्या ठिपक्यांनी भरलेलं सुंदर लोकर होतं. म्हणूनच सगळे तिला रंगीबेरंगी राणी म्हणायचे. तिचं राज्य प्रेम, शांती आणि न्यायासाठी प्रसिद्ध होतं. प्रत्येक प्राणी आनंदाने जगत होता. कोणी भांडण नाही, अन्याय नाही. या जंगलाच्या शेजारीच शेरसिंहाचं मोठं आणि बलाढ्य राज्य होतं. तो ताकदवान होता, पण गर्विष्ठही. त्याला आपली सत्ता वाढवायची हाव होती. एके दिवशी त्याने आपल्या दरबारात म्हटलं, माझं राज्य मोठं आहे, पण माझं नाव अजून मोठं करायचं आहे. त्या रंगीबेरंगी बकरीचं जंगल जिंकून आणा. शेरसिंहाने आपल्या सेनापतींना हल्ल्याचा आदेश दिला. बकरीच्या राज्यात हत्ती बाला आणि भीम हे तिचे विश्वासू मित्र आणि सेनापती होते. त्यांनी लगेच आपली सेना तयार केली. बकरीने सगळ्यांना शांततेने सांगितलं, आपण युद्ध नको करू, पण जर कोणी आपल्या शांततेवर आक्रमण केलं तर आपण त्याला उत्तर द्यायलाच हवं. दुसऱ्या दिवशी जंगलात भीषण युद्ध सुरू झालं. सिंहांची गर्जना आणि हत्तींचे आवाज जंगलात घुमू लागले. पक्षी घाबरून उडून गेले. पण बकरी शांत आणि बुद्धिमान राहिली. तिने डोंगरावरून युद्धाचा नकाशा पाहत योग्य वेळी योग्य आदेश दिले. 3 दिवस सतत युद्ध चाललं. शेवटी बकरीच्या बुद्धीने आणि तिच्या सेनापतींच्या ताकदीने शेरसिंह पराभूत झाला. तो अपमानाने जंगलाबाहेर पळून गेला, पण त्याच्या मनात सूड पेटला होता. एका रात्री त्याने कपटी डाव रचला. एका निष्पाप मेंढ्याला मारून त्याची हाडं बकरीच्या राजवाड्याजवळ टाकली. सकाळी सूर्य उगवल्यावर सगळ्या जंगलात खळबळ माजली. अरे, आपली बकरी राणी मांस खाते, अशी अफवा पसरली. सगळे प्राणी गोंधळले. काहींनी विश्वास ठेवला तर काहींनी नाही. बकरीने कोणताही राग न करता सर्व शांतपणे तपास करण्याचा निर्णय घेतला. तिने सगळ्यांना दरबारात बोलावलं आणि म्हणाली, सत्य आपोआप उघड होतं, थोडा धीर ठेवा. थोड्याच वेळात तिच्या विश्वस्तांनी तपास करून पुरावे मिळवले. मेंढ्याचा शिकार करणारा दुसरा कुणी नव्हे, तर शेरसिंहच होता. हे ऐकून सगळं जंगल स्तब्ध झालं. बकरीने सगळ्यांसमोर शांतपणे सांगितलं, असं त्याचं राज्य कितीही बलवान असलं तरी ते टिकत नाही. शेरसिंह लाजेने जंगलातून निघून गेला. त्या दिवसानंतर बकरीचं राज्य पुन्हा आनंद, प्रेम आणि एकतेने भरून गेलं.